माझ माझं म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय का एक नंबर दोन वाला वरे जातोय तर शेतकऱ्यांना काय करू दारू दारूबंदी करा बस हा आणायचे ऐका का बाय आणि दारू दारूबंदी करा शेतकऱ्याने मदत करा आहे ना तर या शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि ना सोयाबीन कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो आता यंदा सहा हजारच बिलला त्याचा सुन्ना म्हणतात मला समजा शेतकरी सर्व जात आहे म्हटलं एक मिनिट एक मिनिट तुम्ही काय बोलता हा काय सहा हजार सा, रुपये भाव मिळाला हा

अरे शेतकऱ्याला काहीच त्याला रोज भाजी काम तरी करतो काय मंत्री निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं देवकर आपण काहीच दिलं नाही हा काय म्हणल्या केंद्राची बाई आणि देवकर घडले कसे फोटो काढला होता आपण काय म्हणले <ISTuktav Nicholka> मला सांगा मावशी भाव पाहिजे सोयाबीन लास हजार असं भेटायचं आता सहा हजार क्विंटल सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्या खरच ना शेतकऱ्याला सर दोन काही शेतकऱ्याची कधी बोलायची घ्या भारता

काय करतील त्या बायां पंधराशे रुपयावर का बर आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय का बोलत शांतपणे थांबा मावशी एक मिनिट एक मिनिट हा सांगा ताई साहेब आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आरे जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होत आहे त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या जा महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे की दारू दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये आपसाहेब मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला क्या मजा आ गया बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कपाशीला आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं नावगाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर असं म्हणाल्या एक मिनट साहेबराव सत्ताडे नाही लिहून घ्या एक मिनिट मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं ते किंवा हमी भाव द्या बो शेतीला त्या स्पष्ट बोलू दे तुम्ही तारा आमले पंधराशेची गरज नाही शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही असं त्यांचं म्हणणं पंधराशे काय देवकर आप्पा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची महिला आहे पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्यासमोर जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नको आहेत हे म्हणतायत खरंच बाबा रामकृष्ण हरी तुझं खरंच फार कौत म्हणजे किती स्वाभिमानी हे सगळ्या महिलांचं मत आहे की हमी भाव दिला तर तुम्हाला कुठली स्कीम नको हात वर करा कितीला हमी भाव पाहिजे अमेझिंग अनबिलिवबल मी तुम्हाला सांगू हम बाबा मला असं वाटतं या सगळ्या वास्तूमधल्या सगळ्या पुरुषांनी आमच्या महिला भगिनींच्या स्वाभिमानासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत मला हा बोला ताईना काय बोलायचंय का अजून माझ्या सोन्या चांदीचा कमिशन करा कमी करा आज काय म्हणजे सोन्या चांदीचा भाव कमी करा काय म्हणत शेवटॅक्स कमी करा शेवटॅक्स कमी करा सोन्या चांदीच्या जीएसटी सोन्या चांदीचा oh. अरे ही माझ्या मी मागच्याच माझ्या हास्या भाषणात बोललेले की तुम्ही सोन्याचा टॅक्स शून्यावर आणा मी मागेच मागणी केलेली केस पाहिजे गरीब बाहेर बेगती वा काय थांबा दादा दादा एक मिनिट दादा दोन मिनट थांबा महिलांचं ऐकू द्या दोनच मिनिटं दादा काय काय बोलताय काय त्यांना सांगायचंय कोणीतरी ऐकून सांगा त्या ताईंना काय बोलत

हॅलो एक पाच मिनिटं हे झालं की तुम्हाला वेगळा वेळ देते हे माझं भाषण संपल्यावर तुम्हाला वेगळा वेळ देते हॅलो हा बोला ताई कुठे ताई हा ताई आमची एकच मागणी आहे हा मागे आम्ही सहा महिने दारूबंदी केली पुन्हा त्यांनी चालू केली आणि चालू, चालू केली हो कोणी चालू केली आमच्या गावातल्या लोकांनी आम्ही बाटल्या फोडल्या त्यांच्या कांदा बोलल्या त्यांच्या घरांमधून काढून काढून दारवा काढली तरी सुद्धा या लोकांनी मनावर धरलं नाही गावाचं नाव कुठलं वावडदा वावडदा वा मी लक्ष घालते स्वतः त्याच्या आता आपासाहेब आहे साहेबांच्या मग आम्ही कायमच आहे आम्हाला तेच काही नाही आम्ही अर्ध्या रात्री गेलो तर आप्पा साहेबांनी आमच्या आसू पुसले आम्हाला ते बी काही म्हणणं नाही पण गाय गरीबाच्या घरामध्ये नासाडा होतोय दारवा पिऊन ते तुम्ही बंद करा आमची एवढीच मागणी आहे